योजना तसं बॉटनिकल डिपार्टमेंट तसं फार्मसी या निमित्ताने आज ट्री प्लांटेशनचं आपण हे केलेलं आहे, प्रोग्राम ऑर्गनाईज केलेलं आहे. त्यासाठी आपले आदरणीय काळे सर तसेच आपले राठी सर हे सगळे इथे उपस्थित आहे आणि तसेच pharmacy college, botany, ASC college botany department, Gadge sir, Mustafa sir, तसेच याप्रमाणे हाके सर, NSS department आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांनी खूप चांगलं उत्तम रीतीने हे केलेलं आहे. आज हे आपण गार्डनमध्ये जे आहे हे बॉटनिकल गार्डन आहे. जसं सरांनी सांगितलं, 5 वर्षापासून हे गार्डन आपण डेव्हलप करत आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की बदनापूर तालुका हे ड्रायआउट एरिया आहे. इथे पाण्याची पण टंचाई असते. 4-5 महिन्यासाठी पाणी खूप चांगलं असतो आणि आपण डोंगरावरती असल्यामुळे जसं जसं दिवाळी जानेवारी नंतर आपल्याला 4, 5, 6 महिने हे पाणी बिलकुल भेटत नाही. आपलं टँकर सुरू असतात आणि या टँकरामध्ये 4 महिने आपण टँकर सुरू असताना आपण हे 5 वर्षापासून हे गार्डन टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल सगळे बॉटनिकल डिपार्टमेंटचं आणि सगळे लोकांना खूप खूप म्हणजे आभार. कारण कसं आहे की झाड लावणं आणि फोटो काढणं हे कोणी पण करतो, पण त्यांना ते टिकवणं 5 वर्ष हे सगळ्यात मोठं भाग आहे. सरांनी जसं सांगितलं की हे जसं तुम्ही वास्तुशास्त्र तुम्ही करायला पाहिजे, त्याचप्रमाणे तुम्ही वनस्पती पण शिकायला पाहिजे. हे खरोखर गरज आहे काळाची. करोना पिरियड झाला, करोना पिरियडमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की ॲलोपॅथिकमध्ये न जाता हर्बलमध्ये तुम्ही आयुर्वेदिक कसं तुम्ही केमिकल वापरता येईल, कसं तुम्ही हे करता येईल, हे सगळं जे ज्ञान आहे हे सगळं हर्बल गार्डनमध्ये आहे आणि हर्बल मेडिसिनमुळे आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हे सगळं हर्बलमध्येच काम येणार आहे. त्यासाठी थोडं नॉलेज का असू नये, पण तुम्हाला हर्बलबद्दल नॉलेज पाहिजे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण असेच कार्यक्रम घेत जाऊ हेच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी श्यामकुमार काळे, कृषी विभागमधून आलेलो आहे, उपकृषी अधिकारी. आज राष्ट्रीय सेवा योजनेचा स्थापना दिवस आहे आणि मला आनंद वाटतो आहे की मी पण जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा मी राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभाग माझा नोंदविलेला आहे आणि या शुभ दिवशी आपण हे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. आज जगामध्ये आपल्याला माहिती आहे, प्रदूषणाचं प्रमाण खूप वाढतं आहे.
वेगवेगळे विकार हवेच्या प्रदूषणामुळे वाढत आहेत आणि याच्यावर जर आपल्याला मात करायची असेल तर वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. हा कार्यक्रम बॉटनिकल गार्डनमध्ये ठेवलेला आहे. तर आपण जर वनस्पतीशास्त्र जर शिकलो, जसं आपलं वास्तुशास्त्र आहे तसं हे वनस्पतीशास्त्रसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला जर आनंदी जीवन जगायचं असेल, समाधानी जीवन जगायचं असेल तर आपल्याला या वनामध्ये चालावं लागेल आणि झाडांमध्ये रमावं लागेल, असंच मी या शब्दी व्यक्त करतो आणि मला या कॅम्पसमध्ये बोलावल्याबद्दल देवेश भाऊंचा मी धन्यवाद व्यक्त करतो.
राष्ट्रीय सेवा दिनाच्या शुभेच्छा. मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा नोंदवलेला आहे सहभाग राष्ट्रीय ह्याच्यामध्ये NSSमध्ये. त्याच्यानंतर बॉटनिकल गार्डन जे कॉलेजला कंपल्सरी आहे आणि आपल्या कॉलेजमध्ये ते एवढ्या योग्यरित्या चांगल्या प्रकारे त्याचं संगोपन केलं जातं आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांना अभिनंदन करतो आणि आम्हाला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
आज घेतलेल्या ट्री प्लांटेशन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सगळे जे पदाधिकारी होते, देवेश सर आणि जे आपले कृषी अधिकारी आले होते काळे सर आणि राठी सर, यांचा मी आभार व्यक्त करतो. आजच्या ह्या जीवनामध्ये झाडांचं किती महत्त्व आहे हे आपल्याला सगळ्याला माहीत असताना सुद्धा आपण झाडतोड, वृक्षतोड करतोय, जंगलाची नासाडी करतोय. याच्यासाठीच आपण हे कार्यक्रम घेतलेला आहे की लोकांपर्यंत ह्याची गोष्ट पोहोचवली पाहिजे की झाडाचं किती महत्त्व आहे आपल्या जीवनात. तर याच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम सगळे स्टुडंटना घेऊन अरेंज केलं होतं. त्यासाठी UG PG सगळे विद्यार्थी हजर होते आणि गाडगे सरांनी चांगलं एक्सप्लेनेशन केलं झाड लावण्याबद्दल. त्यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.